पुण्यात पुन्हा जमीन घोटाळा. पशुसंवर्धन विभागाच्या जागेची परस्पर विक्री. 750 कोटींच्या जमिनीची 33 कोटीत विक्री. पुण्यात पुन्हा एकदा मोठा जमीन घोटाळा झालाय. पिंपरी चिंचवड शहरातल्या ताथवडेमधील पशुसंवर्धन विभागाची तब्बल 750 कोटींची शासकीय जमीन 33 कोटींना विकण्यात आली आहे. आधीच भूखंड घोटाळ्यावरून राज्यात विरोधक आणि सत्ताधारी आमने सामने आलेले असताना या नव्या घोटाळ्यानं राज्याला चांगलाच हादरा दिलाय. नेमका हा घोटाळा कसा करण्यात आला पाहूया. पिंपरी चिंचवडच्या ताथवडेत पशुसंवर्धन खात्याची 16 एकर जागा आहे. जमिनीची किंमत सुमारे 750 कोटी रुपये इतकी आहे. हेरंब गुपचूप यांच्या वारसदारांकडून जमिनीचा व्यवहार करण्यात आला. पशुसंवर्धन खात्याची NOC न घेता जमिनीची परस्पर विक्री करण्यात आली. जानेवारी 2025 मध्ये गुपचूप यांच्या 22 वारसदारांकडून केवळ 33 कोटींना विक्री करण्यात आली. कपिल छोटम फकीर, सय्यद फैयाज मीर अजिमुद्दीन यांना ही जमीन विकण्यात आली.
पुण्यातील मुंढवा आणि बोपोडीनंतर पिंपरी चिंचवड शहरातील ताथवडे परिसरात देखील शासकीय जमिनीची विक्री करण्यात आलेली आहे. पिंपरी चिंचवड शहरातील ताथवडे परिसरात असलेल्या पशुसंवर्धन विभागाची ही 15 एकर जागा आहे. पशुसंवर्धन विभागाची ताथवडे येथील ही सर्वे नंबर 20 येथील ही 15 एकर जागा याची विक्री जानेवारी 2025मध्ये करण्यात आली आहे. हेरंब गुपचूप नावाच्या व्यक्तीने ह्या जागेची विक्री केली अशी माहिती समोर येत आहे.
दरम्यान 1945 पासून ताथवडेतील जवळपास 178 एकर जमीन पशुसंवर्धन विभागाच्या ताब्यात आहे. त्यामुळे पशुसंवर्धन विभागाची जमीन आयुक्तांच्या परवानगीशिवाय विकता येत नाही. तरी देखील ही जमीन हेरंब गुपचूप यांच्या कुटुंबियांनी परस्पर विकल्याचा आरोप फार्म मॅनेजर अमोल आहेर यांनी केलाय.
ज्या जागेबाबतचा जो गैरव्यवहार झालेला आहे तर ती सर्वे नंबर 20ची जागा आहे. तर शासकीय पशुपैदास प्रक्षेत्र ताथवडे याच्या अंतर्गत ही जागा येते. त्याच्यामुळे याबाबत आपण तात्काळ हरकत गेली, कारण शासनाच्या पूर्वपरवानगीशिवाय हा व्यवहार झालेला आहे आणि सदर व्यवहार करताना जुना सातबारा आणि इन्व्हिटेशन स्किप केलेला साध्या कागदावरचा अर्ज या दोन गोष्टी दिसून येत आहेत त्याच्यामध्ये.
पिंपरी चिंचवड शहरातील या जमिनीची दापोडी येथील सहाय्यक दुय्यम निबंधक कार्यालयात दस्त नोंदणी करण्यात आली आहे. त्यामुळे जमीन घोटाळ्याचा हा प्रकार उघडकीस आल्यानंतर संबंधित दोषींवर गुन्हा दाखल करण्यासाठी पशुसंवर्धन विभागानं पोलिसांकडे तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणात लवकरच पोलीस गुपचूप यांचे 22 वारसदार आणि खरेदीदार यांच्यावर गुन्हा दाखल करणार आहेत. आधीच राजकीय नेत्यांना हाताशी धरून भूखंडाचं श्रीखंड खाण्याचा प्रकार राज्यात घडत असताना या घोटाळ्यात कुणाचे हितसंबंध आहेत आणि गुपचुपांच्या वारसांनी कुणाच्या मदतीनं हा प्रताप केलाय याचा योग्य तपास होणं गरजेचं आहे. Gopal Motghare, Saam TV news, Pimpri Chinchwad.